ठाणे जिल्ह्यातील जबरी चोरी व सोनसाखळी चोरांना केले चितळकर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी जेरबंद. ठाणे जिल्ह्यासह ठाणे शहराचे औद्योगिकीकरण वाढल्याने परप्रांतीय गुन्हेगारांचे प्रमाणही वाढले आहे. त्यातच कमी कष्टात पैसे कमवण्याची नामी शक्कल म्हणजे सोनसाखळी चोरी होय. अशाच दोन चोरांवर म्हणजे आशिष कल्याण सिंग व अमित राकेश सिंग यांच्याकडून 122 ग्रॅम वजनाचे व गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटारसायकलसह 10,14,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. त्यांच्यावर भादवी कलम 392, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रशांत सांगळे करत आहेत. जनतेच्या आवाजसाठी संपादक रवी गजे.
हद्दीमध्ये आणि ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये महिलांचे सोन्याचे दागिने, चेन असेल, मंगळसूत्र असेल, असे जबरीनं चोरून नेण्याचे काही गुन्हे दाखल होते. त्या अनुषंगानं चितळसर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक PSI Sangle आणि त्यांची टीम यांनी त्यांच्याकडे मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे, त्याचबरोबर इतर तांत्रिक विश्लेषण करून या गुन्ह्यामधील संशयित आरोपी आशिष सिंग आणि अमित सिंग याला अटक केली आहे. त्या अटकेमध्ये पोलीस स्टेशन चितळसर, कापूरबावडी, कासारवडवली, नौपाडा, खडकपाडा, त्याचबरोबर मुंबईतील गोरेगाव पोलीस स्टेशन असे एकूण 11 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्या अनुषंगानं जवळपास आत्तापर्यंत 10,14,000चा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि एक जो पाहिजे आरोपी आहे रोहित उर्फ विशाल.